आगणवाडीसेविका मदतनीसांना अखेर मोर्चाला मिळाले मोठे यश, मिळणार हे चक्क तीन मोठे आर्थिक लाभ. 5 मार्च ब्रेकिंग न्यूज. अनुपम कुमार यादव यांच्याकडून अंगणवाडी कृती समितीला दिली 100%ची ग्वाही. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. पेन्शन ग्रॅज्युटीचा प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठपुरावा सुरू, महिला व बालविकास सचिव यादव यांची ग्वाही. सोलापूर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन व ग्रॅज्युटीचा प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवण्यात आला आहे. त्याबाबत पाठपुरावा सुरू असल्याची ग्वाही महिला व बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुपम कुमार यादव यांनी अंगणवाडी कृती समितीच्या शिष्टमंडळाला दिले. पेन्शन ग्रॅज्युटीसह विविध प्रलंबित मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या नेतृत्वाखाली राज्यभरातील अंगणवाडी सेविका मदतनीसांनी सोमवारी मुंबईत आझाद मैदानावर मोर्चा काढला. यावेळी दखल घेत मंत्रालयात महिला व बालविकास विभागाचे सचिव अनुपम कुमार यादव यांच्या दालनात अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या शिष्टमंडळासोबत बैठक बोलावली होती. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन व ग्रॅज्युटीचा प्रस्ताव वित्त विभागाकडे गेला आहे. त्याबाबत त्या विभागाकडे पाठपुरावा सुरू असल्याची ग्वाही कृती समितीला दिली. या बैठकीला अंगणवाडी कृती समितीचे भगवानराव देशमुख, सूर्यमणी गायकवाड, आर मायटी उपस्थित होते. दरम्यान मोर्चावेळी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्याबाबत घोषणा दिल्या. तसेच मानधनवाढीच्या नावाखाली कामकाजाची वेळ वाढविण्याच्या निर्णयाचा निषेध केला. वेळेबाबत सकारात्मक निर्णय घेऊ. राज्य सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनात 2,500 ते 3,000 रुपयाची वाढ केली आहे. त्या नावाखाली उन्हाळ्याच्या तोंडावर अंगणवाड्यांच्या वेळात त्या नावाखाली वाढविण्याचा जाचक निर्णय घेतला आहे. याबाबतही महिला व बालविकास विभागाचे सचिव यादव यांच्यासोबत चर्चा झाली. यावेळी त्यांनी वेळेबाबत सकारात्मक निर्णय घेण्याचे मान्य केल्याची माहिती कृती समितीचे सूर्यमणी गायकवाड यांनी दिली.